महाराष्ट्रात गाजलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये न्यायालयानं जी काही निरीक्षणं नोंदवली आहेत ती अत्यंत गंभीर स्वरूपाची आहेत आणि त्यामुळं वाल्मिक कराड हाच या सगळ्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असल्यावर शिक्कामोर्तब झाल्यासारखं आहे. आता वाल्मिक कराडची सुटका लवकर होणार की वाल्मिक कराडला आयुष्यभर जेलमध्येच सडावं लागणार हे न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आली. ही हत्या सुरुवातीला आपसातील वादातून झाली असेल असा अंदाज बांधला जात होता. मात्र ही हत्या खंडणी आणि खंडणीचे पैसे मिळण्यासाठी अडचण ठरत असलेल्या संतोष देशमुख यांना मार्गातून बाजूला करण्यासाठी किंवा त्यांचा काटा काढण्यासाठीच म्हणून ठरवून केली गेली होती. हे पोलीस तपासात, एस आय टीच्या तपासात आणि सी आय डीच्या तपासात एकूणच निष्पन्न झालेलं आहे. या प्रकरणामध्ये एकतीस डिसेंबर रोजी पोलिसांना शरण आलेल्या वाल्मिक कराड याच्या अटकेनंतर किंवा त्याच्या सरेंडर होण्यानंतर परळीमध्ये किंवा बीडमध्ये जो काही त्याच्या समर्थकांनी तमाशा केला तो खरोखरच बुद्धीला न पटणारा होता. म्हणजे एका आरोपीचं समर्थन करतोय ज्या आरोपीवर खंडणी मागणे, खंडणीसाठी अपहरण करणे, त्यानंतर खून करणे किंवा खुनाचा प्रयत्न करणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत, ज्याचा राजकीय वरदहस्त हा असल्यामुळं अनेकांनी आपल्या टोळ्या पाळलेल्या आहेत आणि तो टोळ्यांचा आका आहे किंवा प्रमुख आहे हे माहीत असताना देखील त्याच्या समर्थकांनी जे काही ओंगळवाणं प्रदर्शन केलं ना ते खरोखरच बुद्धीला न पटणारं होतं, शर्मेनं मान खाली घालायला लावणारं होतं. पण त्याचे समर्थकच आहेत, त्यामुळं त्यांनी वाल्मिकांना बोलते आणि सबको कोलते अशा पद्धतीनं एकंदरच कॅम्पेनिंग सुरू केलं. मात्र या सगळ्याचा परिणाम न्यायालयीन प्रक्रियेवर कुठेही झाला नाही. गेल्या सात महिन्यामध्ये ज्या दहा तारखा न्यायालयात झालेल्या आहेत त्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट स्पष्टपणे समोर आलेली आहे आणि ती म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हा दोषीच आहे आणि वाल्मिक कराड हाच खरा मास्टर माइंड आहे. याच्यावर न्यायालयाने जी काही निरीक्षणं नोंदवलेली आहेत त्यामुळं शिक्कामोर्तब झालंय. न्यायालयानं त्याच्या त्यांच्या निरीक्षणामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की वाल्मिक कराड याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. ती पार्श्वभूमी पाहता त्याच्यावर आतापर्यंत वीस पेक्षा अधिक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. गेल्या पाच सात वर्षामध्ये त्याच्यावर दहा गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि त्यामध्ये खंडणी मागणं, खंडणी न दिल्यास अपहरण करणं, खून करणं किंवा खुनाचा प्रयत्न करणं किंवा मारहाण करणं, धमकावणं असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. आणि त्यामुळं ही जी काही संतोष देशमुखांची हत्या करण्यामध्ये सुदर्शन घुले असेल, जयराम चाटे असेल किंवा सांगळे असेल अथवा आंधळे असेल, ही सगळी जी गँग होती ती गँग सांभाळण्याचं कामच वाल्मिक कराड करायचा. वाल्मिक कराड हा आपल्या पॉलिटिकल प्रेशरचा किंवा पॉलिटिकल पॉवरचा वापर करून पोलीस प्रशासन असेल किंवा महसूल प्रशासन असेल यांच्यावर दबाव आणायचा आणि आपल्या कार्यकर्त्यांनी कुणावर अत्याचार केले, अन्याय केला, कुणाचे मुर्दे पाडले तरी देखील त्यांना कुठलाही धक्का लागणार नाही याची व्यवस्था वाल्मिक कराड करायचा. अशा पद्धतीनं आजपर्यंत वाल्मिक कराडचं एकूणच कारभार राहिलेला आहे आणि त्याचा फटका हा जाणते अजाणतेपणा का होईना पण राज्याचे माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना बसला. धनंजय मुंडेंना त्यांचं मंत्रीपद गमवावं लागलं. म्हणजे वाल्मिक कराड हा आपला सहकारी आहे आणि तो निर्दोष आहे किंवा दोषी आहे हे सिद्ध होण्यापूर्वीच धनंजय मुंडे यांना मात्र दोषी ठरवून त्यांना त्यांच्या मंत्रिपदावर पाणी सोडावं लागलं. राज्यामध्ये त्यांच्याबद्दल मोठा असंतोष निर्माण झाला किंवा तो निर्माण केला गेला. पण वाल्मिक कराड हा जेलमध्ये जाऊन बसल्यानंतर देखील त्याच्याबाबत कुठेही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सहानुभूती असल्याचं चित्र नाहीये. न्यायालयानं जी काही निरीक्षणं नोंदवली आहेत ती अत्यंत गंभीर स्वरूपाची आहेत. ती खरोखरच धनंजय मुंडे असतील किंवा त्यांचे इतर जे सहकारी आहेत त्यांना विचार करायला लावणारे आहेत. म्हणजे वाल्मिक कराड हा कशा पद्धतीनं अनभिषिक्त सत्ता गाजवत होता, कशा पद्धतीनं गुंडपुंडांना सांभाळत होता, कशा पद्धतीनं तो सगळं गँगस्टर हँडल करत होता किंवा गँगवार घडवून आणत होता आणि परळीमध्ये जो कोणी वाल्मिक कराडच्या विरोधात आवाज उठवेल किंवा त्याला विरोध करेल त्याचा खात्मा करायचा, त्याचे खांडोळी करायची, त्याचे मुर्दे पाडायचे, असाच काहीसा प्रकार या सगळ्या गँग मधल्या लोकांचा किंवा टोळ्यामधल्या लोकांचा होता की काय अशी देखील आता चर्चा होऊ लागली. एकूणच काय तर परळी शहराचं जे काही एक चांगलं वातावरण होतं, ते बिघडवण्यामध्ये किंवा ते गुंडाइझममध्ये कन्व्हर्ट करण्यामध्ये या कराड अँड गँगचा मोठा सहभाग होता आणि त्याचा फटका हा त्यांना जेवढा बसलाय त्याच्यापेक्षा जास्त फटका हा धनंजय मुंडे यांना बसलाय, हे धनंजय मुंडेंनी देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. न्यायालयानं जी काही बारकावे सांगितलेले, जी काही बारीक बारीक निरीक्षणं नोंदवलेलं आहे, त्यामुळं आता त्याचा डिस्चार्ज पिटिशनचा जो मार्ग आहे तो जवळपास संपुष्टात आलेला आहे. बीडच्या न्यायालयाकडून त्याला या गुन्ह्यातून मुक्ततेचा किंवा डिस्चार्ज पिटिशनच्या निर्णयाचा पॉझिटिव्ह निर्णय मिळेल असं त्यांनी गृहीत धरू नये. आता त्याच्या वकिलांनी छत्रपती संभाजीनगरच्या उच्च न्यायालयात धाव घेण्याची तयारी केलेली आहे. पण एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये किंवा मस्साजोगच्या संतोष देशमुख हत्याकांडानंतर जो काही जनक्षोभ रस्त्यावर पाहायला मिळाला, ज्या काही पॉलिटिकली प्रेशर सरकारवर आलं किंवा सत्ताधारी आणि विरोधक हे दोन्ही एकत्र येऊन या प्रश्नावर राज्य सरकारकडे दाद मागताना दिसले, ते पाहिल्यानंतर आणि उज्ज्वल निकम यांचा जो काही युक्तिवाद आहे तो ऐकल्यानंतर सहजासहजी वाल्मिक कराडची सुटका ही हायकोर्टातून देखील होईल असं आज तरी चित्र दिसत नाहीये. एकूणच काय तर या सगळ्या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणानंतर वाल्मिक कराड हा पुढील काही वर्ष तरी किंवा आयुष्यभरासाठी म्हणता येईल अशा पद्धतीने जेलमध्येच सडण्याची चिन्ह आज तरी दिसत आहेत. जैसी करणी वैसी भरणी असं वाल्मिक कराडच्या बाबतीत निश्चितपणे म्हणता येईल अशी चर्चा सुद्धा आता जनतेमध्ये सुरू झालेली आहे. आणि वाल्मिक कराड हा जेलमध्ये गेल्यापासून परळीचं वातावरण थोडंफार शांत झालंय. अजूनही वाल्मिक कराड हा जेलमध्ये बसून ऑपरेट करतोय असे काही पुरावे समोर येत आहेत. यावर आपण पुढच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.